तर मंडळी, तर फायनली स्वागत आहे तुमचं आपल्या भावाच्या चॅनलमध्ये. आणि आज आपला भाऊ जाणार आहे मेडिकल शोधायला. बघूया मेडिकल भेटते काय, कसं काय विषय होतो आहे. कंटाळा तर आला आहे मला, बट तरी पण पावसाळ्याचं मस्त सीझन चालू आहे आणि आपण जाऊया इकडनं. फायनली भावांनो, आपण इथून रिक्षाच्या इथे जाणार आणि रिक्षाच्या इथून स्टेशनला, तर तिकडनं train वगैरे पकडून आपण चाललो आहे भाईंदरला आज. आणि आमच्या इथनं रिक्षा पण भरपूर लेट सुटतात. याला रिक्षाचा एक वेगळाच विषय आहे आमच्या इथं. सकाळी आलो लवकर तर रिक्षा भेटतात. आता वाजले सात वाजून दहा मिनटं झालेत. बघूया घाई घाई तयारी वगैरे केले. कसं वाटतं लुक कमेंटमध्ये सांगा भावांनो. आणि किती दिवसांनी आपला ब्लॉग येतो आहे, तर कनेक्टेड राहा. तर गाईज फायनली आता आपण चाललो आहे रिक्षा पकडायला. इथे समोर तुम्हाला दिसतच असेल रिक्षा आहे आणि ही शाळा गावातली, पहिली ते आठवीपर्यंत ही शाळा आहे. आणि हे समोर बघताय ते मोठं हॉस्पिटल आहे आणि ही ॲम्ब्युलन्स. हा बघा आजूबाजूचा परिसर खूप छान वाटतो. इथेच येतात सर्व लोक रिक्षा पकडायला, पण कधी कधी रिक्षा खूप लेट होत आहेत. आज बघूया काय होतं आहे. मस्त वातावरण आहे पावसाचं छानसं. भावांनो, आलो रिक्षाच्या इथं. बघू शकता रिक्षा काय भरलेली नाही. जाऊ थोड्या वेळातच, अजून सव्वा सात आठची train, सो लवकर पोचूया. तिथं जमलं नाही व्हिडिओ वगैरे काढायला, पण तरी पण थोडासा व्हिडिओ काढला आहे. आणि आता इथून तिकीट काढतो आहे भाईंदरची. आणि आम्ही बघू शकतो तुम्हाला वानगावचं स्टेशन आहे, थोडंसं दाखवतो. train आहे नऊची. सो चला काही तिकीट काढूया पहिले, नाही तर टी सी पकडा. सो बघू शकता तुम्ही सकाळचं वातावरण झालं आहे, आठ वाजायला आले. आणि हे बाजूलाच आहे इथे तिकीट काउंटर, तुम्ही कधी पण येऊ शकता. सो गाईज आता आपण जाऊन इथून तिकीट काढूया.
मला वाटलं की train असेल आठची, पण इथे train आहे आठ पन्नासची बोरिवली फास्ट. तर तिच्याने आपण जाणार आहोत भाईंदरला. आणि सकाळचं वातावरण खूप भारी वाटतं आहे. म्हणजे थांब, इथे तुम्हाला थोडंसं दृश्य दाखवतो. स्टेशनवरचा नजारा आहे गाईज हा. तिकडनं असं त्या साईडने तिकडनं रोड जातो आपला वानगावला, म्हणजे रिक्षाच्या इथे. बघू शकता सकाळचं एकदम भारी वाटतं, एकदम शांत. आता कोण नसेल, नंतर नंतर लोक येतात. कसं काय गर्दी वगैरे आणि कसं काय असतं ते आयला भरपूर गर्दी असते. डोकं शाप वैतागतं, कंटाळा येतो माणसाला. दररोजचा प्रवास, लोक कसे जॉब वगैरे करतात, कसं काय सगळं मॅनेज करतात, खूप मोठी गोष्ट आहे. काहीच नाईन टू फाय जॉब करणं सोपं नाही, खूप कठीण आहे. तरी पण आज आपण जातो आहे आणि फायनली आपण प्लॅटफॉर्म नंबर तीनला आलो आहे. आता इथूनच ह्या ट्रॅकवरनं आपण जाणार आहोत. इथे तीन प्लॅटफॉर्म आहेत, एक, दोन आणि तीन. सो चला गाईस, आजचा प्रवास बघूया कसा होतो आहे. सो कनेक्टेड राहा आणि खूप दिवसांनी व्लॉग येते तर थोडं शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. अजून आपले थाउजंड सबस्क्रायबर्स नाही झाले ते पण करायचे आहेत. सो चला गाईस, आत्ताशी आठ वाजून पाच मिनटं झालेत आणि अजून एक तास थांबायचं इथं train ला. बापरे. सो जाओ, मुझे तो आज छुट्टी है. सुबह सुबह झगड़ा हुआ है, दिखाता हूँ तुम्हें. गाईज फायनली आता आपण train मध्ये बसूया. train मध्ये जास्त व्हिडिओ वगैरे काढायला जमणार नाही, कारण बघितलं तुम्ही किती गर्दी आहे. सो चला गाईज, गाईज, फायनली ट्रेनमधनं उतरलो आहे आणि बघू शकतो खूप पाऊस लागला इकडे आणि गर्दी पण खूप आहे. तर भाईंदरला तर पोहोचलो आहे, पण काय समजत नाही कुठनं कसं जायचं. बघूया. काही इथून आपण जाऊया चार नंबरच्या प्लॅटफॉर्मला. पण काय कसं कुठं काय कसं जायचं काय माहिती नाही आहे, तरी पण तुमचा भाव आज तुमच्यासाठी एवढा स्पेशल व्हिडिओ घेऊन आला आहे. सो फायनली भाईंदरपासून आपण रिक्षा पकडले आहे कस्तुरी मार्गला जायला. तर तिथे जाऊन बघूया मेडिकल वगैरे भेटते की नाही. बट खूप पाऊस पडतो, त्यामुळे मोबाईलची चार्जिंग पण कमी आहे. सो नेक्स्ट टाईम चांगला ब्लॉग बनवेन. सो कंटिन्यू राहा. मस्त काही व्हिडिओ घेतो नाही तर खूप पाऊस. काहीच तुम्ही बघितलात आज कसला प्रवास वगैरे झाला, खूप गर्दी वगैरे होती. अशीच नेहमी दररोज असते गर्दी, फक्त संडेला सुट्टी असते. तुम्ही बघितलं त्या लोकांचा काय स्ट्रगल असतो जॉबसाठी. सो ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. सो बाय बाय गाईज, भेटू नेक्स्ट ब्लॉग.